ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झालाय. विद्यार्थ्यांमध्ये पुढील भविष्यासाठी करिअरच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध असतात. यामध्ये स्पर्धा परीक्षांविषयी असलेले गैरसमज दूर करून तसेच मनातील भीती दूर करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतल्यास स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्याचा मार्ग मिळतो. दहावी आणि बारावीनंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केल्यास वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविणं सहज होतं. युनिव्हर्सल फाउंडेशन संचालक प्राध्यापक राम खैरनार यांचे एज्युकेशन फेअरमध्ये शनिवारी दिनांक एकतीस मेला दुपारी चार वाजेस गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड, नाशिक येथे स्पर्धा परीक्षातील करिअर संधी या विषयावर ते बोलत होते. उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे स्वरूप, अभ्यासक्रम, शैक्षणिक पात्रता, शासकीय सेवेतील नोकरीच्या संधी, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग यांच्यातर्फे घेतल्या जाणाऱ्या विविध पदांसाठीच्या परीक्षा, त्यासोबतच पोलीस उपनिरीक्षक, S T I, I B P S, National Defence Academy, T E T banking, सरळ सेवा, तलाठी भरती, सैन्य भरती अशा विविध शासकीय सेवेतील पदांसाठीचा स्पर्धा परीक्षांची माहिती युनिव्हर्सल फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक राम खैरनार यांनी विद्यार्थ्यांना दिली.
यू पी एस सी आणि एम पी एस सी या परीक्षांचं मार्गदर्शन जे आहे ते अ, आपल्या संस्थेकडून केलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, यू पी एस सी आणि एम पी एस सी या स्पर्धा परीक्षा राज्य शासन आणि केंद्र शासनामध्ये जाण्याचा मार्ग आहे, सगळ्यात प्रभावी मार्ग आहे. प्रभावी म्हणण्यापेक्षा एकमेव मार्ग आहे. विद्यार्थी मित्रांनी एक लक्षात घ्यावं की केंद्र शासनामध्ये आणि राज्य शासनामध्ये जेवढेही कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांमध्ये मग डिस्ट्रिक्ट कलेक्टर, ब- पोलीस अ, अ, अधीक्षक किंवा S P, income tax commissioner, तहसीलदार, deputy collector, A C P, D C P ही जी पण पदं आपण ऐकलेली आहेत विद्यार्थी मित्रांनो, ती सगळी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भरली जातात. या पदांच्या माध्यमातून आपण अतिशय उत्तम कामगिरी करू शकता. देशाच्या, राज्याच्या जनतेच्या सेवेसाठी आपलं उत्तम योगदान देऊ शकता. विद्यार्थ्यांनी या परीक्षांचा विचार केला पाहिजे. विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशनच्या कालावधीतच या विद्या परीक्षांचा जर का दररोज थोडा वेळ काढून जर अभ्यास केला तर त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत या परीक्षांचा त्या अभ्यास पूर्ण करू शकतात आणि या परीक्षा ते उत्तीर्ण होऊ शकतात. मित्रांनो, या परीक्षा अवघड नाही आहेत. त्या इंजिनिअरिंगच्या, कॉमर्सच्या किंवा मेडिकलच्या अभ्यासक्रमापेक्षाही सोप्या आहेत. या परीक्षा फक्त अवघड याच्यामुळे वाटतात की जागा कमी असतात, परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते आणि जेवढ्या जागा भरल्या जाणार असतात तेवढ्याच विद्यार्थ्यांना ते उत्तीर्ण करतात. म्हणून या परीक्षा आपल्याला अवघड वाटतात. अन्यथा या परीक्षा ज्या आहेत इतर अकॅडमिक परीक्षांपेक्षाही सोप्या आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनी या परीक्षांकडे वळलं पाहिजे. या संधी ज्या आहेत या संधी जाणून घेतल्या पाहिजे. अंगात तुमच्या क्षमता आहे, सगळ्याच विद्यार्थ्यांच्या अंगात आहे. कारण दहावीला बारावीला कमी मार्क मिळालेले विद्यार्थीसुद्धा डेप्युटी कलेक्टर, I A S झाल्याची शेकडो उदाहरणं आपल्या अवतीभोवती आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्यांना कितीतरी मार्क मिळाले असतील खचून गेलं नाही पाहिजे. आपण करिअरच्या वाटा ज्या आहेत भरपूर आहेत, त्या वाटा शोधल्या पाहिजेत. आणि दिव्य मराठीने हा एज्युकेशन फेअर नावाचा उपक्रम जो राबवलेला आहे हा त्याचाच एक भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी राम खैरनार. स्पर्धा परीक्षांच्या रिलेटेड, मग ती एन डी एची परीक्षा असो, स्टाफ सिलेक्शन कमिशनची असो, यू पी एस सीची असो, एम पी एस सीच्या असो किंवा कोणत्याही सरळ सेवा परीक्षा असो, या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात आपल्याला कोणतीही अडचण असल्यास युनिव्हर्सल फाउंडेशन या संस्थेला आपण भेट दिली पाहिजे किंवा या संस्थेच्या माध्यमातून आपलं मार्गदर्शन जे आहे ते आपण घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपली संस्था कॅनडा कॉर्नरवर नाशिकमध्ये बी एस एन एल ऑफिसच्या समोरच स्थित आहे. मी वाटल्यास आपल्याला नंबर शेअर करतो. माझा मोबाईल नंबर जो आहे त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, टेक्स्ट मेसेज करू शकतात किंवा मला कॉल करू शकतात. मी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करू शकतो. माझा नंबर आहे ब्याण्णव झिरो ब्याण्णव एकोणपन्नास पाचशे तेहतीस, nine two zero nine two four nine five double three.
Universal फाउंडेशनचे अकॅडमीचे अनेक विद्यार्थी विविध शासकीय सेवेतील काम करत आहेत. तसेच यावेळी इयत्ता दहावी आणि बारावीतील परीक्षांमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक गुण मिळविलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. प्राध्यापक राम खैरनार, प्राध्यापक दीपक वळजे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले.